नमस्कार कुंभ राशीच्या प्रिय जातकांनो, पंचवीस आणि सव्वीस सप्टेंबर हे केवळ कॅलेंडरवरतील दोन दिवस नसून तुमच्या जीवनातील नव्या सुरुवातीचे ग्रहांनी तयार केलेले सुवर्णद्वार आहे. या दोन दिवसात तुमच्या जीवनात असे काही घडणार आहे जे तुमच्या मनात नवे विचार निर्माण करेल, आत्मविश्वास वाढवेल आणि तुमच्या भविष्यातील मार्गाला नवा आकार देतील. या काळातील ग्रहस्थिती अत्यंत विशेष आहे मित्रांनो, कारण ती करिअर, आरोग्य, प्रेमसंबंध, आर्थिक प्रगती आणि कौटुंबिक समाधान या सगळ्यावर ठसा उमटवणारे आहे. विशेष म्हणजे हे दिवस नवरात्री उत्सवात नवरात्रीच्या उत्सवाच्या दिवशी येत आहेत. नवरात्र म्हणजे नऊ दिवसाचा तो पावन काळ जो शक्ती, श्रद्धा, प्रगतीचे दार उघडतो. याच शक्ती पर्वादरम्यान तुम्हाला नशीब आणि प्रयत्न याचा मेळ कसा अनुभवतो घडतो याचा अनुभव तुम्हाला येईलच. पंचवीस सव्वीस सप्टेंबरच्या दिवशी चंद्र, मंगळ व इतर ग्रहांचा परस्पर संबंध तुमच्या राशीत महत्त्वपूर्ण बदल घडवून आणतोय. काही ठिकाणी प्रगती तर काही ठिकाणी सावधगिरीची गरज सुद्धा आहे. त्यामुळे हे दोन दिवस म्हणजे तुमच्या आयुष्यात नवी वाट शोधण्याची संधी आहे. भविष्यात येणाऱ्या यशो शिखराकडे घेऊन जाणारे संकेत या दिवसात दडलेले आहेत. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण नेमकं काय बघणार आहोत तर या दोन दिवसाच्या नवरात्रीचे महत्त्व, आर्थिक, धार्मिक पार्श्वभूमी, चंद्राच्या गतीने कसा बदल होणार आहे आणि तो कुंभ राशीच्या जातकावर काय परिणाम करणार आहे, करिअर, वैवाहिक जीवन, कौटुंबिक नातेसंबंध, आर्थिक दृष्टीने नेमकं काय बदल घडून येणार आहेत, कोणत्या दिवशी कशा प्रकारची सतर्कता ठेवावी आणि कोणत्या दिवशी पूर्ण आत्मविश्वासाने पुढे जावे. नवरात्रीच्या चौथ्या आणि पाचव्या दिवसाचे विशेष उपाय ज्यावेळी तुमच्या देव तुमच्यावर देवीची कृपा अधिक प्रमाणात राहील. लक्षात ठेवा मित्रांनो, ग्रहस्थिती हा मार्ग दाखवणारा दिवा आहे, पण चालण्याचे पाऊल तुमचेच आहे. त्यामुळे तुमचे प्रयत्न, तुमची श्रद्धा, तुमची सकारात्मक वृत्ती यांच्या सहाय्याने तुम्ही या दोन दिवसात तुमच्या ग्रहांचा, आयुष्याचा प्रवाह बदलू शकता. तर चला मग या विशेष काळाच्या गूढ रहस्याचा आणि त्यांच्या फल शुभ फलितांचा सविस्तर शोध घेऊया. पंचवीस सप्टेंबर म्हणजे गुरुवारचा दिवस. तो स्वतः गुरुग्रहाशी संबंधित असल्यामुळे ज्ञान, प्रगती, शुभता घेऊन येत असतो. हा दिवस शुक्ल पक्षाची चतुर्थ स्थिती आहे, जी विघ्नहर्ता गणपतीचे स्मरण करून नवी सुरुवात, अडथळे दूर करण्याचे आश्वासन देते. योगायोगाने हा दिवस नवरात्रीचा चौथा दिवस आहे, जो देवी कुष्कमन कुष्कामांडेला समर्पित आहे. या दिवशी उगवणारा प्रत्येक क्षण तुम्हाला नव्या अनुभवाकडे नेणार आहे. या दिवशी ग्रहाची मांडणी अत्यंत प्रभावी आहे मित्रांनो. चंद्र तूळ राशीत मंगळासोबत महालक्ष्मी योग तयार करतोय आणि हा योग संपत्ती, श्रीमंती, यश आणि अचानक लाभ देणारा ठरणार आहे. स्वाती नक्षत्राची उपस्थिती सुद्धा तुम्हा तुम्हाला आपल्या विचारांना मुक्तपणे व्यक्त करण्याची ऊर्जा देईल. त्यात जोडलेले विष्कम योग म्हणजे काही प्रलंबित गोष्टीवर फोकस करण्याचे संकेत देतोय, तर रवी योग तुमचे पद, प्रतिष्ठा, ओळख मजबूत करण्याचे संकेत कारणीभूत सुद्धा ठरेल. मित्रांनो, आरोग्याच्या बाबतीत आरोग्याच्या दृष्टीने ही वेळ तुमच्यासाठी सकारात्मक असणार आहे. हा दिवस चंद्र मंगळासोबत भाग्यभावात पठारलेले असल्यामुळे तुम्हाला निरोगपणाची ऊर्जा मिळेल. तुम्हाला दैनंदिन जीवनशैली सुधारण्याची इच्छासुद्धा निर्माण होईल. सकाळच्या वेळी चालणे, योग, प्राणायाम, ध्यान याकडे विशेष अधिक ओढ लागेल. जी लोक काही काळापासून आरोग्यविषयक त्रास भोगत होते त्यांना या दिवशी आराम मिळण्याची शक्यता आहे. तसेच तुम्हाला स्वतःच्या आहारशैलीकडे लक्ष देण्याची प्रेरणासुद्धा मिळेल. मानसिक पातळीवरती उत्साह आणि आत्मविश्वास दोन्ही वाढेल. त्यासोबतच करिअर आणि आर्थिक स्थितीबद्दल बोलायचं झालं तर कामाच्या ठिकाणी हा विशेष दिवस महत्त्वाचा ठरणार आहे. पंचवीस सप्टेंबर सकाळपासून तुमचे प्रयत्न भाग्य योग्य दिशेने जातील. वरिष्ठ अधिकारी तुमच्या मेहनतीची दखल घेतील. सहकार्यामध्ये तुमची प्रतिमा अधिक सदृढ होईल. जर एखाद्या महत्त्वाचा प्रकल्प किंवा फाईल तुमच्याकडे असेल तर या दिवशी यात यशस्वी होण्याची शक्यता जास्त आहे. मित्रांनो, आर्थिक दृष्टिकोनातून देखील हा दिवस समृद्धी आणणार आहे. महालक्ष्मी योगामुळे आर्थिक लाभ सुद्धा होऊ शकतो तुम्हाला अचानक. त्यासोबतच काही जणांना जुनी थकबाकी मिळू शकते, तर काहींना एखादी नवीन संधी आर्थिक वाढ वाढ घडवून आणू शकते. जर तुम्ही व्यवसाय, शेअर मार्केटमध्ये किंवा गुंतवणुकीशी संबंधित तुम्ही व्यवसाय करत असाल तर या दिवशी तुम्हाला भरपूर असा फायदा करून देणार आहे मित्रांनो. त्यासोबतच नातेसंबंध, वैवाहिक कौटुंबिक जीवनाबद्दल बोलायचं झालं तर कुटुंबात याबाबत एक दिवस सौख्यदायी असेल. वडिलाकडून तुम्हाला आर्थिक किंवा मानसिक आधार मिळेल. कुटुंबातील सदस्यांचे प्रेम, सहकार्य आणि तुम्ही कौटुंबिक जीवनातील जबाबदाऱ्या ते आत्मीयतेने पेलाल. त्यासोबतच तुमच्यासोबत सर्वांच्या मनात आदर वाढेल. तथापि वैवाहिक जीवनात थोडे चढउतार तुम्हाला दिसू शकतात. लहान सहान गोष्टीवरून वाद होण्याची शक्यता आहे या दिवशी. तरी संध्याकाळपर्यंत परिस्थिती अनुकूल राहील आणि प्रेम संबंधाबद्दल थोडासा संभ्रम निर्माण होऊ शकतो. पण मन मोकळेपणाने बोलल्यास गैरसमज सुद्धा तुमच्या नात्यामधले दूर होतील. एकंदरीत कुटुंबासोबत समाधान तर मिळेलच, पण संबंधामध्ये संयमाने वागण्याची गरज आहे. मित्रांनो, दिवसभराचा सारांश एवढाच आहे की पंचवीस सप्टेंबर तुमच्यासाठी प्रगतशील असणार आहे. योग्य उत्तम आरोग्य असेल, करिअर यशस्वी, आर्थिक लाभाचे स्पष्ट असे संकेत तुम्हाला दिसत आहेत. कुटुंबासोबत आनंदाचे क्षण मिळतीलच, पण वैयक्तिक नात्यात थोडे संयमाने वागावं लागेल, एवढंच ती काळजी घ्या. नवरात्रीचा हा दिवस म्हणजे विशेष कृपा आणि सकारात्मकता घेऊन येणार आहे. त्यामुळे हा दिवस दिवस नशीब खुले करणारा ठरू शकतो. आता बघूया सव्वीस सप्टेंबरचा जो ज्योतिषीय योग आणि त्याचा प्रभाव काय म्हणतोय. तर सव्वीस सप्टेंबर शुक्रवार हा दिवस पंचमी तिथीचा आहे आणि हा दिवस नवरात्रीतील पाचवा दिवस देवी स्कंद मातेला समर्पित आहे. पंचमी तिथी ज्ञान, संतुलन आणि निर्णय क्षमतेची भूमिका मजबूत करणारी मानली जाते. या दिवशी तुम्हाला आयुष्यात ज्या कामासोबत गोंधळ मिळेल त्यावर तोडगा काढण्याची आणि प्रगतीची नवी दिशा मिळण्याची शक्यता भरपूर आहे मित्रांनो. परंतु ग्रह लक्ष स्थितीकडे लक्ष दिल्यास या दिवशी काही महत्त्वाचे बदल असे घडू शकतात. जसं की चंद्र तूळ राशीतून वृश्चिक राशीत प्रवेश करतोय आणि वृश्चिक राशीत तो नीच म्हणजे कमजोर अवस्थेत जातोय. म्हणजे तुमच्या विचारामध्ये थोडेफार चढ उतार येऊ शकतात. मनस्थितीत अस्थिरता आणि काही गोष्टीवर ताबा कमी करण्याची राहण्याची शक्यता आहे. तथापि या दिवशी विशाखा नक्षत्र, प्रीतियोग आणि सर्वार्थ सिद्धी योग, त्यासोबतच रवियोग सुद्धा निर्माण होतोय. त्यामुळे जरी चंद्र नीच असला तरी इतर योग तुमचे संतुलन साधण्यासाठी नक्कीच तुमच्या आयुष्यात मदत करतील. करिअर आणि व्यवसायाबद्दल बोलायचं झालं, या दिवशी कामाचा ताण स्पष्टपणे तुम्हाला दिसायला लागेल. खूप मेहनत करूनही काही कामांना उशीर होऊ शकतो. विशेषतः नोकरी करणाऱ्यांनी दिवसा थोड्या संयमाने हाताळावं लागेल. दिवस कार्यालयात विरोधकाकडून किंवा सहकार्याकडून थोडे आव्हाने येऊ शकतात. काही जण तुमच्या प्रगतीला अडथळा आणण्याचा प्रयत्न करेल, त्यामुळे विशेष सतर्क राहावे लागेल मित्रांनो. तथापि परिस्थिती नकारात्मक तर नाहीच आहे, पण तुमच्या कामाचे कौतुक नक्कीच होईल. तुमच्या मेहनतीमुळे वरिष्ठ तुमच्या पाठीशी राहतील, त्यामुळे वाद घालण्यापेक्षा शांतपणे आणि बुद्धीने दिवस हाताळल्यास तुम्हाला त्याचा अधिक लाभ होऊ शकतो. व्यावसायिकासाठी हा दिवस नवीन संधी घेऊन येणार आहे, परंतु आर्थिक निर्णय विचारपूर्वक घ्या. घाई करून केलेली गुंतवणूक नको तितके ओझे तुमचे वाढू शकते. आरोग्याच्या बाबतीने सुद्धा हा दिवस थोडा मिश्र संमिश्र परिणाम देणार आहे. शारीरिक आरोग्य चांगले राहील, पण मानसिक आरोग्याची विशेष काळजी घ्या. कामाचा ताण, जबाबदाऱ्या यामुळे तणाव वाढू शकतो. या दिवशी मनाला शांत ठेवण्यासाठी काय केले पाहिजे, जसं की ध्यान, प्रार्थना, संगीतामधून मन शांती तुम्हाला मिळू शकते. ज्यांचे काम मनोरंजक, कला, अध्यापन किंवा सार्वजनिक क्षेत्राशी संबंधित आहे त्यांना आजचा दिवस म्हणजे विशेष फलदायी देणार आहे. नातेसंबंध आणि कौटुंबिक जीवन म्हणजे कुटुंबाबाबत बाबत बोलायचं झाल्यास हा दिवस खूप महत्त्वाचा आहे तुमच्यासाठी. घराला तुम्हाला घर, मालमत्ता, कुटुंबाशी संबंधित जबाबदाऱ्या अधिक चांगल्या प्रकारे हाताळाव्याच लागतील. या काळात तुम्ही आपल्या घरासाठी वेळ देण्याचा प्रयत्न करा मित्रांनो, कारण अविवाहित व्यक्तीसाठी संधी निर्माण होऊ शकतात. कुटुंबातील सदस्यांचा किंवा नातेवाईकाच्या मदतीने तुमच्या लग्नाविषयी चर्चा पुढे जाऊ शकते. वैवाहिक जीवनात जरी थोडी गंभीरता जाणवली तरी कुटुंबाशी एकत्रित घालवण्यासाठी शक्ती ठरेल. तुमच्यासाठी वेळ द्यावाच लागेल. त्यासोबत संध्याकाळनंतर परिस्थिती थोडी हलकी होईल आणि तुम्हाला समाधान देणारे क्षण परिवारासोबत व्यतीत करता येतील. दिवसभर म्हणजे सव्वीस सप्टेंबरचा हा दिवस तुम्हाला संयम, कठोर परिश्रम आणि सतर्कता शिकवणार आहे. कामाचा ताण जास्त असला तरी तुमच्या प्रयत्नामुळे प्रगती होईल. मानसिक शांतता राखणे हा दिवसाचा मुख्य मंत्र आहे. चंद्र नीच तत्वाशी असल्यामुळे मनात थोडा खिन्नपणा किंवा शंका येऊ शकते, पण नवरात्रीतील प पवित्र पंचमी देवी स्कंद मातेचा दिवस असल्यामुळे तुम्हाला आधार नक्कीच मिळेल. या दिवशी देवीची कृपा करून तिथे तिचे आशीर्वाद घेतल्यास नकारात्मक परिणाम कमी होऊन सकारात्मकता वाढू शकते. मित्रांनो, आता पंचवीस सप्टेंबरचे उपाय सांगतो. या दिवशी काय करायचं आहे, तर पंचवीस सप्टेंबर हा नवरात्रीचा चौथा दिवस असून हा देवी कुष्मांडा यांना प्रसिद्ध आहे. कुष्मांडा देवी विश्वाची आदिशक्ती मानली जाते. कुष्मांडा या अर्थाचा शब्दाचा अर्थ होतो कुम्हाडा म्हणजे भोपळा, जो विश्वनिर्मितीचे प्रतीक असते. असं मानलं जातं की देवी कुष्मांडाच्या एका हलक्याच्या स्मितातून संपूर्ण सृष्टीची निर्मिती झाली. त्यामुळे ती सृष्टीदाता, श्रद्धेचे स्रोत आणि निरोगी जीवनाची शे अधिश्रेष्ठी मानली जाते. त्यामुळे कुंभ राशीच्या जातकांनी हा दिवस अत्यंत शुभ आहे, कारण देव कुष्मांडाची पूजा मनाच्या खोल तळाशी दडलेल्या नकारात्मक ऊर्जाला नष्ट करून आरोग्य, समृद्धी आणि आत्मविश्वास तुमचा वाढवू शकते. काय करायचं? सकाळी सूर्योदयापूर्वी उठून स्नान करून शुद्ध कपडे धारण करायचे. या दिवशी हिरव्या रंगाचे कपडे परिधान करणे अत्यंत मंगलकारक मानले जाते, कारण हिरवा रंग देवीला प्रिय आहे. हा रंग तुमच्या जीवनात उत्साह, आत्मविश्वास, नवीन सुरुवातीचे द्योतक आहे. घरातील पूजाघर स्वच्छ करून देवीची मूर्ती किंवा चित्रासमोर तांब्याचे किंवा पितळेचे कलश ठेवून दीप लावा. देवी कुष्मांडाला लाल फुले, कुंकुम, सिंदूर आणि मालपुवा याचा नैवेद्य अर्पण करा. मालपुवा देवीला अतिशय प्रिय असल्यामुळे हा प्रसाद मानवी जीवनात गोडवा आणि मधुरता तुमच्या आणू शकतो. त्या त्याबरोबरच मित्रांनो, सव्वीस सप्टेंबरचा नवरात्रीचा पाचवा दिवस, हा दिवस देवी स्कंदमातेला समर्पित आहे. स्कंदमाता म्हणजे भगवान कार्तिकेय स्कंद यांची माता. या मातृत्व, करुणा, संरक्षण आणि यश प्राप्तीची अधिश्रेष्ठी देवी मानल्या जातात. देवी स्कंदमातेला मांडीवर लहान स्कंद बसलेला दाखवतात. मानवी जीवनातील आईचे अपरिमित प्रेम, अपत्यवरील माया आणि संरक्षणाचे प्रतीक म्हणून स्कंदमातेची उपासना केली जाते. हा दिवस कुंभ राशीसाठी विशेष महत्त्वाचा आहे, कारण देवी स्कंदमातेची कृपा लाभल्यामुळे जातिकांचा जातकांच्या या जीवनातून वैचारिक गोंधळ नाहीसा होईल, धाडस आणि निर्णय क्षमता वाढेल. त्यामुळे सकाळी उठून शुद्ध पाण्याने आंघोळ करून पांढऱ्या रंगाचे कपडे घालावेत, कारण पांढरा रंग देवीला प्रिय आहे. पांढऱ्या रंगाचा शांती, पवित्र, समाधान मिळते. पूजेमध्ये देवीला केळी अर्पण करावी. केळी हे फळ समृद्ध आणि सात्विकतेचे प्रतीक असते. याचा प्रसाद ग्रहण केल्याने मानसिक समाधान मिळेल. त्यामुळे पूजास्थानी दीप लावून पवित्र जल, अक्षता, पानफुले, कुंकुम याचा वापर करून देवीची आराधना नक्कीच करावी. मंडळी, या दोन दिवसात मोठा संदेश असा आहे की पंचवीस तारखे तारखेची सकारात्मक ऊर्जा तुम्ही अनुभवून तिचा उपयोग सव्वीस तारखेच्या थोड्याशा आव्हानात्मक क्षणात करावा. कुटुंबासोबत वेळ घाला, आध्यात्मिक साधना करा, देवीची कृपा मनापासून मागा आणि तुमचे प्रयत्न प्रामाणिकपणे सुरू ठेवा. लक्षात ठेवा, नवरात्रीची ही ऊर्जाधारा तुमच्या आयुष्यातील अंधार दूर करून आत्मविश्वास आणि श्रद्धा आणि यशाची नवी वाट तुम्हाला दाखवणारी आहे. तर मंडळी, हे होते पंचवीस आणि सव्वीस सप्टेंबरचे कुंभ राशीचे भविष्य. आशा आहे की ही माहिती तुम्हाला योग्य दिशा दाखवेल. तुमचे प्रेम, आशीर्वाद असेच आमच्यासोबत राहू द्या. हा व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा आणि व्हिडिओला लाईक करून देवीचा आशीर्वाद राहण्यासाठी कमेंटमध्ये जय माता लक्ष्मी, जय दुर्गा माता, कृपा राहू द्या असेल या. जो अशी कमेंट पूर्ण श्रद्धेने करेल त्याला या नवरात्रीत चांगली बातमीसुद्धा मिळेल. आणि ज्यांनी सबस्क्राईब केलं नसेल आपल्या चॅनलला त्यांनी लवकरात लवकर सबस्क्राईबसुद्धा करून घ्या.